इचलकरंजीतील श्री सद्गुरू प्रतिष्ठान सामाजिक, सांस्कृतिक, धार्मिक आणि शैक्षणिक कार्यात नेहमीच अग्रेसर असतं. प्रतिष्ठानच्या वतीनं सुमारे दोनशे गरजू विद्यार्थ्यांना मोफत वह्या, शैक्षणिक साहित्य आणि खाऊचं वाटप करण्यात आलं. पूरग्रस्तांना मदत असो, नदीघाट स्वच्छता अभियान असो की पाणपोई रक्तदान शिबिर, गरजूंना मदत, सामाजिक प्रबोधन, वृक्षारोपण यासह सामाजिक कार्यात इचलकरंजीतील श्री सद्गुरू प्रतिष्ठान नेहमीच अग्रेसर असतं. प्रतिष्ठानच्या वतीनं सांस्कृतिक, धार्मिक आणि शैक्षणिक उपक्रमही राबवले जातात. त्याचाच एक भाग म्हणून सालाबादप्रमाणे विद्यार्थ्यांना वह्या, शैक्षणिक साहित्य आणि खाऊ वाटपाचा कार्यक्रम पार पडला. गजानन महाजन, धोंडीलाल शिरगावे, विष्णुपंत नेतले, दादासो भाटले, लक्ष्मी पाटील, विठ्ठल जमरिया, गोविंद टिळगे यांच्यासह मान्यवरांच्या हस्ते दोनशे गरजू विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्य वाटप करण्यात आलं. कार्यक्रमाला प्रतिष्ठानचे संस्थापक विजय पलमारे, विलास पलमारे, महिला मंडळाच्या अध्यक्षा अनिता मोहिते, चैत्रा हडलगी, पूजा जासूद, मंगल निपाने, संजय महाजन, प्रतिष्ठानचे अध्यक्ष राकेश मिरजे, सुमित भादुले, पंकज दाधीच यांच्यासह सद्गुरू प्रतिष्ठानचे कार्यकर्ते आणि विद्यार्थी उपस्थित होते.